पत्नीने पतीला आपल्या माहेरी भेटायला बोलवून त्याच्या गळ्यावर चाकूने वार करीत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना बुधवारी एकोणवीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजून वीस वाजताच्या सुमारास Frazarpura पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुंदरलाल चौक येथे घडली. या प्रकरणी पतीच्या तक्रारीवरून आरोपी पत्नीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शेख जुनेद मोहम्मद शब्बीर वय पस्तीस, राहणार अन्सारनगर, अमरावती असे जखमीचे नाव आहे. बुधवारी रात्री नऊ वाजताच्या सुमारास शेख जुनेद यांना त्यांच्या पत्नीने आपल्या माहेरी सुंदरलाल चौक येथे भेटायला बोलावले. त्यानुसार रात्री नऊ वाजून वीस वाजताच्या सुमारास शेख जुनेद हे आपल्या सासरी पोहोचले. त्यांनी पत्नीला आवाज दिला. आवाज ऐकून त्यांची पत्नी ही घरचा दरवाजा व फाटक उघडून थेट रस्त्यावर आली. तिने अचानक पती शेख जुनेद यांच्या गळ्यावर चाकूने वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शेख जुनेद यांनी मदतीसाठी आरडाओरड केली. आवाज ऐकून परिसरातील काही नागरिकांनी त्यांना तातडीने उपचारार्थ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर शेख जुनेद यांनी Frazarpura ठाण्यात तक्रार दाखल केली. आपल्या पत्नीने आपल्याला बहाण्याने तिच्या माहेरी बोलावले, आपल्या गळ्यावर चाकूने वार करून आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असे त्यांनी तक्रारीत नमूद केले. तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हा सुरू आहे.
पत्नीने पतीला चाकूने वार केलाय, काय घटनेचा काय प्रकार आहे?
दिनांक एकोणीस म्हणजे काल रात्री साडेनऊ वाजता दरम्यान माहिती मिळाली की पती पत्नीत वाद झालेला आहे. अशा वादावरून आम्ही तात्काळ पोलीस, आमची बीट मार्शल, स्वतः आम्ही पण ए सी पी साहेब, डी सी पी साहेब स्वतः तिथे ल- तात्काळ पोहोचले. घटनास्थळ जवळ असल्या, पोलीस स्टेशनच्या जवळ असल्याकारणाने लवकर पोहोचलो. तिथं पती पत्नीत वाद झाला आणि त्यामध्ये पत्नीने पतीला चाकूने मारलेलं आहे, गळ्याला लागलेलं आहे. पतीला दवाखान्यात भरती केलेलं आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि ज्यांनी मारलं, ज्या महिलेने मारलेलं आहे तिला ताब्यात घेऊन कारवाई करत आहे.